कामठी शहरातील पाणी समस्या त्वरित सोडवण्याकरिता आमदार टेकचंद सावरकर यांनी केली जलशुद्धीकरणाची पाहणी. उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, मुख्य अधिकारी यांना त्वरित पाणीपुरवठा सुरू करण्याची केली सूचना. कामठी नगर परिषदेच्या वतीने जलशुद्धी केंद्रातून होत असलेल्या पाणीपुरवठा मुख्य पाईपलाईनमध्ये तांत्रिक बिघाड आल्याने कामठी शहरात गेल्या 5 दिवसापासून पाणी समस्या ठप्प आहे. पाणी समस्या त्वरित सोडवण्याकरिता आमदार टेकचंद सावरकर यांनी जलशुद्धीकरणाच्या केंद्रावर जाऊन SDO, तहसीलदार, नगर परिषदचे प्रमुख अधिकारी यांना शहरातील पाणीपुरवठा लवकरात लवकर चालू करण्याची बजावणी केली आहे.
ते बदलणं आवश्यक होतं. कधी काळी त्याचा स्फोट झाला असता तर पूर्ण पाईपलाईन डिस्टर्ब झाली असती आणि मग त्याला किती दिवस लागले असते हे कोणी सांगता आलं नाही. आणि म्हणून ती पाईपलाईन दुरुस्तीचं काम CO साहेबांनी घेतला. मी रोज टच आहो, मी थोडा बाहेर होतो. आज जसाही मुंबईवरून आलो तसा तिकडला प्रोग्राम आपण केला आणि आपल्या डोळ्यानं आपण आता पाहतो आहोत की मधल्या 2 दिवसाच्या पूर्वी असाच लोकांच्या घाईने पाईपलाईन दाबली आणि त्याच्यावर कॉन्क्रिटिंग केला. ओला कॉन्क्रीट असल्यामुळे पूर्ण पाईपलाईन उकडून गेली होती, त्याचा धोका होऊ शकला असता. म्हणून टेक्निकलरित्या ज्या काही त्याला दिवसाची आवश्यकता आहे सेट होण्यासाठी, ती आवश्यकता जोपर्यंत पूर्ण झाली आज निश्चितपणानं आज 4 वाजेपासून पाणी सुरू होईल आणि 100% लोकांची जे अनेक दिवसाच्या अडचणी होत्या त्या आपण आता 4 ठिकाणी वाल लावलेले आहेत, मोठे मोठे वाल, ते पण 5-5, 6-6 हजार लिटर रोज पाणी वेस्ट जायचं आहे. आणि म्हणून या निमित्तानं 70% तर पाणी चालू होता, 30% लोकांना जर शहरामध्ये अडचणी झाल्या, मी प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो जे जनतेला त्रास झाला. परंतु हा त्रास झाला पण त्याच्यातून जे दुरुस्ती झाली ते वर्षानुवर्ष चालणारी आहे आणि पाण्याचा जो अपव्यय होत होता तो पण आता अपव्यय बंद झालेला आहे. निश्चितपणानं आजपासून तो काम सुरू होईल. सरकारच्या माध्यमातून आम्ही सतत त्याच्यावर लक्ष ठेवून आहोत, रोजच आम्ही त्याच्या पाठीमागं उभे आहोत. मी आता इंजिनियरला पण सांगितलं, लोक काय बोलतात ठीक आहे, त्याची भूमिका आहे, पाणी पाहिजे तर पाणी मागतील, पण जे सेट झाली नाही गोष्ट ते आपण जर अचानक चालू केला कमी जास्त झाला त्याची जबाबदारी कोणाची? म्हणून 4 वाजेपर्यंत हा 100% आता ट्रायलही मारली त्याची, 4 वाजेपासून आपला कामठी वाशियाच्या घरापर्यंत पाणी आपल्याला पोहोचेल एवढी गॅरंटी या ठिकाणी CO आणि आम्ही या ठिकाणी देतो.
नक्कीच स्थानिक आमदार यांनी आज सूचना देऊन अधिकाऱ्यांना आज कामठीवासियांना पाणी देण्यास.